नमस्कार. इंग्लिश मीडियमच्या शाळेत लहान चिमुकल्याला दिली चुकीची वागणूक. पालकांनो, वेळीच लक्ष द्या, नाहीतर तुमच्याही. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकालच्या शिक्षणाचा फक्त धंदा झाला आहे. इथे ना टॅलेंट पाहिलं जातं ना परिस्थिती पाहिली जाते. इथे फक्त पैसाच बघितला जातो. ज्याच्याकडे पैसा तोच फक्त शाळेत. सध्याच्या viral व्हिडिओमध्ये चिमुकल्या विद्यार्थ्याची आणि त्याच्या वडिलांची खंत इथे स्पष्टपणे दिसून येत आहे.
काढलं बेटा, काय झालं तुला? बाहेर का बा काढलं?
बाहेर नाही. सगळ्यांना पेपर दिला आणि मला नाही दिला.
का बरं नाही दिला?
fee नाही भरली.
हा, पप्पा काय करता?
हा.
पप्पा काय? हा, पप्पा कधी देणार आहे fee?
हा.
पप्पा fee कधी देणार आहे?
माझा मुलगाची fee आम्ही आता 8,000 रुपये भरले आणि 4,000 रुपये बाकी होते. आज 1 तारीख आहे. माझी पगार 5 ते 6 तारखेच्या दरम्यानमध्ये होते. मी त्यांना बोललो की 2 दिवसात मी तुमची बाकी उरलेली रक्कम देतो, तर तोपर्यंत माझ्या मुलाला पेपरमध्ये बसू द्या. पण त्यांनी मला असं सांगितलं, ज्या दिवशी तुम्ही उरलेली रक्कम जमा करणार त्या दिवशी तुमच्या मुलाचा पेपर वेगळा घेतला जाणार आहे. आणि माझाच मुलगा काय इथं एक वर्ग भरलेला आहे, ज्यांच्या पॅरेंटने पैसे दिलेले ते सगळे मुलं इथं बसलेले आहेत. बाकी काही रडतायत कमी वयाचे पोरं, ते असं सांगतायत की आम्हाला पेपर दिले नाही, तुम्ही पेपर देणार त्याच दिवशी, पैसे देणार त्याच दिवशी तुमचा पेपर घेतला जाईल. सगळे वर्गाच्या बाहेर सगळे मुलांना काढलेलं आहे आणि बाकी पोरांचे पेपर आतमध्ये चालू आहे. प्रिन्सिपल मॅडमांना, रेलन साहेबांना आम्ही फोन करून रिक्वेस्ट केली, पण ते ऐकत नाही.